श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वपित्री अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी म्हणजेच रविवारी तुम्हाला एक साधा सोपा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये तुम्हाला एका दिशेला एक दिवा लावायचा आहे. जर का तुम्ही तो दिवा लावला तर साक्षात लक्ष्मी देवीची अपार कृपा ही तुमच्यावरती होईल आणि तुमचं अगदी सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी देखील येईल. त्याचबरोबर पितृदोष देखील कमी होण्यासाठी मदत होईल. तर त्यामुळे तुम्हाला एकवीस तारखेला रविवारी अमावस्येच्या दिवशी घराच्या एका दिशेला दिवा लावायचा आहे. सर्वपित्री अमावस्या पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस. या दिवशी ज्ञात अज्ञात सर्व पूर्वजांचं स्मरण करून त्यांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केलं जातं. या विधींमुळेच पूर्वज पूर्वज देखील तृप्त होतात आणि कुटुंबावरती त्यांचा आशीर्वाद हा कायम राहतो. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती येते. तर सर्वपित्री अमावस्येचं महत्त्व काय आहे? तर हा दिवस हा पूर्ण पूर्वजांना समर्पित असतो. तर तुम्हाला घरामध्ये एका दिशेला दिवा हा लावायचा आहे. तर कोणत्या दिशेला हा दिवा लावायचा आहे? अमावस्येच्या दिवशी, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी रविवारी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा तुम्हाला घरातील ईशान्य दिशा, ही ईशान्य दिशा पवित्र असते. तर हे देवतांचे निवासस्थान देखील मानतात. तर या काळामध्ये पितरांची पूजा आणि स्मरण देखील करायचं आणि घरामध्ये आपल्या सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी या दिशेने दिवा लावायचा आहे. त्याच्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते आणि घरामध्ये पैसा देखील येतो आणि तो टिकून देखील राहतो आणि आर्थिक परिस्थिती देखील ही मजबूत होते. तर घरामधील ईशान्य दिशेला हा दिवा हा तुम्हाला लावायचा आहे. तर त्याच्यानंतर सर्वपित्री अमावस्येच्या अमावस्येच्या दिवशी, आता सर्वपित्री अमावस्येचा अर्थ म्हणजेच पितरांचं स्मरण करणं आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करणं. या दिवशी पूजा आणि दानाचं फळ हे आपल्याला मिळतं. तर यावेळी काय करायचं आहे, तुम्हाला माता लक्ष्मी यांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला तुपाचा दिवा हा लावायचा आहे आणि लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा हा जप करायचा आहे. जर का हा तुम्ही उपाय केला, एकशे आठ वेळा लक्ष्मी मंत्राचा जर का तुम्ही जप केला तर त्याच्यामुळे आर्थिक संकटातून तुम्ही मुक्त व्हाल. तुमच्यावरती जी काही आर्थिक संकटं येत आहेत किंवा आर्थिक समस्या येत आहेत तर त्या समस्या देखील सुटतील.
आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुळशी माळेचा देखील एकवीस वेळा जप हा करायचा आहे. तर हे साधे सोपे तुम्हाला उपाय करायचे आहेत. जर का हे साधे सोपे उपाय तुम्ही केले तर तुमच्या घरामधील जे काही तुमच्या सात पिढ्यांचं दारिद्र्य आहे ते दरिद्रतासुद्धा नष्ट होईल आणि घरामध्ये घरामधील नकारात्मक ऊर्जाही निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार देखील होईल. त्याचबरोबर सुख, समृद्धी आणि समाधानसुद्धा येईल. तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी घरामधील ईशान्य कोपऱ्यामध्ये ईशान्य दिशेला हा दिवा लावायचा आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही आवर्जून दानधर्म हा करायचा आहे. गरजूंना अन्न, वस्त्र आणि आवश्यक ज्या काही वस्तू आहेत तर त्या वस्तू दान करा, कारण या दिवशी केलेलं दान हे पुण्य पुण्याचं काम म्हटलं जातं. दानधर्म केल्यामुळे पित्र देखील प्रसन्न होतात. पित्रांच्या आशीर्वादामुळे कुटुंबातील कलह दूर होतात. तसंच व्यवसायामध्ये देखील लाभ होऊन धनसंपत्तीही वृद्धिंगत होते. तर त्यामुळे तुम्ही या दिवशी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून दानधर्म करा. जर का तुम्ही दानधर्म केला तर पित्रांच्या आशीर्वादाने तुमच्या कुटुंबातील जी काही भांडणं आहेत किंवा कलह आहेत तर ते सर्व दूर होतील आणि व्यवसायामध्ये देखील लाभ होईल. तर आता तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला काय करायचं नाही, तर पितृपक्षातील पंधरा दिवसात जर पितरांचं श्राद्ध करण्याचं शक्य होत नसेल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचं विधिवत श्राद्ध करणं महत्त्वाचं आहे. या दिवशी पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी याकरिता शास्त्रशुद्ध पद्धतीने श्राद्ध केलं जातं. या दिवशी कुटुंबामधील सदस्यांनी मांसाहार किंवा दारूचं सेवन हे करायचं नाही आणि नैवेद्यामध्ये कांदा आणि लसूण यांचा वापर हा करायचा नाही. तर ह्या गोष्टी तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला करायच्या नाहीत. मांसाहार हा तुम्ही चुकूनही करायचा नाही किंवा मद्यपान देखील करायचं नाही. ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट देखील करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.